ऐशी बर
पैसे रे.
ऐशी. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Neeraj Koli तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जसं तुम्ही स्टार्टिंग बघितलं त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच पडलं आता गणपतीचा सण चालू झाला आहे. तर आता आमच्या गावी आजूबाजू सर्व जागेवर गणपती बसलेत. तर आपल्याला आता गणपतीचे दर्शन घ्यायला जायचं आहे. तर आता मी आलो आहे माझ्या फ्रेंडच्या गणपतीच्या इथे. आता आम्ही अ, जो आधी तुम्ही गणपती बघितला तो आम्ही विनोदादाच्या गणपतीच्या इथे गेलेलो. ओके, आणि आता आम्ही अ, माझी फ्रेंड आहे लया करून, तिच्या गणपतीच्या इथे आम्ही दर्शन घ्यायला आलो. आणि आल्या आल्या आम्हाला कोण भेटलं माहिती आहे? माझे स्कूल फ्रेंड्स राम. हॅलो लया को बुला ना, लया बुला, लया.
लया, हे लया, लया,
हा, मग तुम्हाला तिच्याने भेटवतो मी. हे बघा,
हाय
इधर तो आ. बता फिर कैसा है गण गणपति कभी लेके आए?
हाय, कैसी है? अ, गणपति हम लोग कल रात को लेके आए, साढ़े दस ग्यारह बजे, और आज सुबह पाँच बजे उनका स्थापना हुआ है, पूजा वगैरह करके।
ओके. हम्म मेरे
तो अभी खाना चालू है, तो आप सब भी खाना खाने के लिए आ जाइए।
<laughs> नहीं, अभी पहले हम लोग दर्शन ले गए बाप्पा के, फिर उसके बाद जो हो गया.
हाँ, पहले दर्शन फिर खाना, बिना खाना खाए जाने का नहीं है,
हम्म हा, मम- मम्मी पप्पा पण आलेत. मम्मी पप्पा तिकडे थांबलेत, तुम्हाला दाखवतो मी. बोल, क्या बोल रही थी?
खाना खाए बिना जाने का नहीं है, याद रख.
ओके, कोण आहे?
ये इसका छोटा वाला लड़का, मेरी बहन का पूरी खा रहा है. थोड़ा सा दो खाना खा के जाओ.
खाना खा के आई हूँ.
थोड़ा सा.
काय?
तर मित्रांनो, आपण आता कांजूरमार्गच्या द- द्वारकाधीशच्या इथे आलोय. तर आपण इकडच्या मंडळातले माणसांनी बोलूया.
अ, कांजूरचे द्वारकाधीश विराजमान झालेले आहेत. तर सर्वांनी अशी मी विनंती करतो की द्वारकामाई सोसायटी बारा ए मध्ये ऑफिसमध्ये पहिल्या मजल्यावरती सर्वांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावे. धन्यवाद.
Ganpati Bappa Morya.
भाई बता भाई, वो
अरे आईडी नहीं है, ऑफिस में बोलने का आईडी नहीं है हम लोग का.
तर यस मित्रांनो, आता तुम्ही जो नजारा बघितला आहे तो आमच्या ऑफिसमधला होता आणि मी आता ऑफिसला आहे. गणपतीचे दर्शन करून झाले आहेत, पण आता अजून दर्शन घ्यायचे बाकी आहेत. मयूरदादाचा गणपती अजून मी दाखवला नाही, तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आता हे लोक बघा काय करतात. काय चाललंय मित्रांनो?
मॉक कॉल चल रहा है यहाँ.
मॉक कॉलची प्रॅक्टिस चालू आहे मित्रांनो. बाय the way, आपल्या भाऊचं चॅनल आहे, नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब झालं पाहिजे आणि मला पण पाठवा.
भाऊ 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 भाऊ.
अरे माझा भाऊ यार.
तर मित्रांनो, समजा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. आज आमचं म्हणजे असं अस असिस्मेंट आहे, तर त्याच्यासाठी हे लोक प्रॅक्टिस करतात. आणि मला मयूरदादाची इथं जायला भेटलं नाही, कारण की मला ऑफिसला जायचं होतं. पण आज बहुतेक मी ऑफिस सुटल्यावर मी नाईट नाईट आउट करायला जाणार आहे. आणि माझा मित्र आदित्य, से हाय आदित्य.
हाय हाय काय सीन भाई, मचवत राहा, फुल टाइम मचवत राहा.
I डीला I डीला I D अरे आय डीला बोलतोय. सो आपण बघूया, नाईट आउट करायला जाऊया मयूरदादाची इथे. तर मी ब्लॉग डायरेक्ट आता तिकडेच चालू करेल. बाय. तर हो मित्रांनो, आत्ता आम्ही जस्ट सुटलेलो आहेत आणि माझं ते आहे ओ हाय करू.
हाय हाय. भाव बंद कर, भाव बंद कर, भाव बंद कर.
तर आता का बंद करे थांब रे इचवे.
माझं तोंड नको दाखव, माझं तोंड खूप घाण झालं.
ते तर तसं पण आहे, ऑफिसमध्ये पण वाटतं मी काय बोलतो का नाही ना.
अरे भाई सॉरी.
हां नाही रे मी <laughs> मित्रांनो, आज एक म्हणजे एक इन्सिडेंट झाला, ठीक आहे, त्याच्यामध्ये आम्ही खूप मस्ती करत होतो.
तर हे आहेत आमचे किंग कोहली आहेत, आमच्या बॅचचे किंग आहेत.
आणि आता इकडे पूर्ण कॅब आहे, तुम्हाला मी दाखवतो. आता मला माझी कॅब शोधायची आहे आणि घरी जाऊन आपण जेवून बघू, नाईट आउटला जाऊ. आता नाईट आउट मीन्स नाईट मारायला जाऊ गणपतीच्या इथे.
साहेबांना रथ येतो घ्यायला, तर विचार करा किती मोठे आहेत.
किंग कोण आहे? किंग कोहली.
किंग कोहली आहे,
अरे आपल्याला आता भेटले आहेत आमचे विशाल भाई.
ते तू ये रील वील बना रहा है, ये
रील रील आहे, रील आहे काय?
क्या बना रहा है तू ये?
ब्लॉग
अच्छा, व्लॉग बना रहा है. Thank you भाई लोग, भाई भाई अपना फॉलो करो.
कोण आहे मी, कोण आहे?
राजा साहेब है अपना, राजा साहेब हा.
किंग कोहली आहे.
Thank you. तर मित्रांनो, आत्ता मी ऑफिसवरून आलेलो आहे आणि आपल्याला खालती the birthday boy बेसवाले भेटलेले आहेत. तर काय झालं, आम्ही आता नाईट आउट करायला जाणार होतो वरती पाचव्या माल्यावर मयूरदादा संचे इथे, पण काय झालं
झोपले जरा, सध्या थकले पोरं म्हणून झोपले.
का?
आता काय कॉल बिल आहे बँकेचे.
आमचा
आमचा मॅनेजर
आमचा मॅनेजर, तू पण नाईट वरती नाईट आउट जाणार होता?
नाही नाही नाही, आता आता घरी घरी आराम.
आराम, लय थकले वाजून वाजून.
भरपूर भरपूर कंटिन्यू कॉल चालू आहेत ना.
हात फुटले अक्षरशः.
तर मित्रांनो, आपल्याला पूर्ण म्हणजे आता डायरेक्ट उद्या आम्ही मम्मी आम्ही लोक दर्शनसाठी जाणार आहे, तर आम्ही डायरेक्ट तिकडे भेटतो. आता ब्लॉग उद्या कंटिन्यू करतो. Bye.
The next day.
तर यो मित्रांनो, आता मी रेडी होऊन आलेलो आहे आणि आता माझा मला वापस सुमेशनेच कॉल केला, बड्डे बॉय. काय मग आज काय आहे?
आज काय नाही, बघू.
तर आता मित्रांनो, माझ्या समोरच बाप्पा आहे, तुम्हाला बाप्पांचे दर्शन करवतो. ओके. आणि आज बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय ना, सकाळपासून पाऊस पडतोय ना.
हा, खूप पाऊस, म्हणजे काय बोलू आता, बाहेर जायचं होतं, कॅन्सल झालं.
प्लॅन्स आहेत बघा, आम्हाला बिना सांगून प्लॅन्स बनवते. ते जाऊ दे सर्व, पण मी आता तुम्हाला बाप्पांचे दर्शन करवतो. ओके. तर मित्रांनो, आमच्या सोबत बघा कोण आहे.
अंकित परब.
कोण आहे?
अंकित परब.
काय मग काय व्लॉग व्लॉग
हाय तर बोल, हाय तर बोल रे.
ए ॲटिट्यूड आला ना आता, सरगम मध्ये गेला तर ॲटिट्यूड आला.
शपथ, शानदार वाले,
शानदार वाले कोण आहे?
शानदार वाले.
शानदार वाले. तर मित्रांनो, तुम्ही बाहेर पाऊस बघताय, किती पाऊस आहे, नुसता पाऊसच पडतो. आणि इथे बस जेवण झालेलं आहे बंटीचं. बंटी झालं जेवण? काय होतं जेवणाला सांग तरी, किती गोड असतं बघा. बड्डे आहे ना भाईचा आमचा मोदक प्रिय अंकित शेठ. आणि मयूर दादा पण आलेले तिथे. मयूर दादा काहीतरी बोलते री.
जबरदस्ती ब्लॉग मध्ये घेतो, तुम्ही काहीतरी बोला, समोर कोण काय बोलतच नाही.
काय बोलू आता, दोन दिवस झाले वाजून वाजून वाट लावले.
बोल आता काहीतरी.
त्या बडेच्या नादी लागलोय आणि पूर्ण हे बघा, हाता बघा, पूर्ण
कोण लागत
हे बघा, दाखव.
हातात, पूर्ण हाताची वाट लागली. काय करणार आता, पोरं आपल्या इथं जायला लागतं.
आमच्यामध्ये स्टार्ट टू एंड वाजवणार सुमेश.
भावाचा बर्थडे, भाईचा बर्थडे, पार्टी आज जल्लोष आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर हो मित्रांनो, आता बघताय तुम्ही किती पाऊस पडतो. मी छत्री घेऊन निघालोय मम्मीची. आणि आता मी हा ब्लॉग इथेच एंड करतोय. आणि मला गावातले गणपती आहेत ना बेलापूरला, तिथे पण जायचं आहे आणि दिवाळे गावात पण जायचं आहे. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतोय. पुढच्या ब्लॉगसाठी तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथे इतका पाणी पडलंय, माझे पूर्ण शूज पूर्ण ओले झाले आणि मला ऑफिसला जायचं आहे, तुम्हाला दाखवतो.